आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. महाराष्ट्रामध्ये विधानसभेनंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या हालचालींना वेग आलाय. त्याच पद्धतीनं सर्वच पक्षांकडून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर शहरात देखील महायुतीकडून नगरपालिका निवडणूक एकत्रित लढण्याचे संकेत दिले जात आहेत. या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटाचे शिवसेना युवासेना जिल्हा उपप्रमुख साईनाथ बडवे यांनी आगामी नगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीनं लढवणार असल्याचे Solapur Viral न्यूजशी बोलताना सांगितलंय. यावेळी पंढरपूर शहरातील विकास कामावरून बोलताना सांगितले की शिंदे साहेबांच्या माध्यमातून पंढरपूर शहरात कोट्यावधींचा निधी आला, मात्र काही संबंधित ठेकेदारामुळे पंढरपूर शहरात निकृष्ट दर्जाची कामं झाली अशी खतखत व्यक्त करत चांगल्या दर्जाची रस्त्याची कामं करून घेण्यात शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. तसेच काही ठेकेदारांना अधिकारी पाठीशी घालत आहेत, त्यामुळे ठेकेदारांचा मुजोरपणा वाढलाय. येत्या काही दिवसात शिवसेना स्टाईल त्यांचा मुजोरपणा तो मोडून काढू असं प्रतिपादन केले व 35 वर्षापासून सत्ता होती, परंतु कार्यकर्त्यांना जगवण्यासाठी निकृष्ट दर्जाच्या कामांना दुर्लक्ष करत त्यांच्याच पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं स्थानिक नेत्यांचं काम चालू आहे असं म्हणत त्यांनी नाव न घेता सत्ताधारी परिचारक गटाला टोला लगावला. तसेच सामान्य जनतेच्या मागणीसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपुरात जिजामाता व पद्मावती उद्यानासाठी निधी दिला आहे. मात्र भाजपा आमदार समाधान आवताडे यांचे शिलेदार विनोद लटके यांनी काही दिवसांपूर्वी पंढरपुरात सुरू असलेल्या बागेच्या कामासाठी आमदार समाधान आवताडे यांनी निधी उपलब्ध करून दिला असं वक्तव्य केलं होतं. याबाबत शिवसेनेचे साईनाथ बडवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात पंढरपूरसाठी मोठा निधी देण्यात आला.
मात्र या निधीतून झालेली कामं निकृष्ट दर्जाची झाल्यानं याचा गैरवापर झालाय. उद्यानाचं काम वेळेत पूर्ण करण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं पाठपुरावा करण्यात आला. महायुतीच्या आमदारांकडून काम बंद अवस्थेत असताना याकडे दुर्लक्ष करण्यात आले. मात्र उद्यानाचे काम अंतिम टप्प्यात आले असताना श्रेय घेण्याचा प्रयत्न काही लोक करत असल्याचं सांगत त्यांनी भाजपा आमदारांच्या कार्यकर्त्यांचा चांगला समाचार घेतला. आगामी निवडणुका महायुतीचा धर्म पाळून लढवणार असून महायुती म्हणून सत्तेत येऊ असा विश्वास व्यक्त केला.
विधानसभाच्या निवडणुकीनंतर संपूर्ण महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं आणि आता बघता बघता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील लागणार आहेत. हालचालीला वेग आलाय. प्रभाग रचना देखील आदेश निघालेले आहेत की लवकरात लवकर करावेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता सोलापूर जिल्ह्यात शिंदे सेनेची काय निर्णायक भूमिका असेल, काय वाटते एक युवक म्हणून?
महाराष्ट्र राज्यात जसं आपण युतीचा धर्म पाळून जशा निवडणुका लढवल्या आहेत, त्याच ताकदीनं पंढरपूर शहर नगरपालिकेची निवडणूक असू द्यात, पंचायत समिती असू द्यात, जिल्हा परिषद असू द्यात, याची निवडणूक ही महायुतीच्या माध्यमातून लढवली जाणार. त्याच्यात शिवसेनेचा मोठा वाटा असणार आहे, कारण की आत्ताच्या आमदारकीच्या इलेक्शनमध्ये पुन्हा शिवसेना असू द्या, युवासेना असू द्यात किंवा शिवसेनेच्या अंगीकृत संघटना ज्या आहेत त्यांचा समाधानदादा आवताडे यांना निवडून आणण्यासाठी मोठा वाटा आहे. त्याचप्रमाणे नगरपालिकेत त्याच ताकदीनं आम्ही महायुती म्हणून सत्तेत येऊ.
म्हणजे तसे काय तुम्ही जागा वाटपासाठी काही प्रस्ताव वगैरे ठेवणार आहात किंवा काय?
ज्यावेळेस या चर्चा आमच्या होतील, त्याच्यात वाटाघाटी होतील, त्यावेळेस निश्चितपणाने शिवसेनेचा वाटा जास्त असेल.
शिंदे साहेबांची काम करण्याची जर पद्धत पाहिली तर ते अनेक वेळा विकास कामावर जोर देतात, मात्र पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे, म्हणावं तसा विकास चांगल्या दर्जाचा झालेला नाही, त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना त्याचा त्रास होतोय आणि त्याचा त्रास होतोय आणि त्यातून एक वेगळा मेसेज जातोय, काय वाटतं?
शिंदे साहेबांच्या माध्यमातून पंढरपूर शहराला किंवा सोलापूर जिल्ह्याला मागल तेवढा निधी देण्याचं काम आणि एक सढळ हाताचा माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री असा नेता असताना पंढरपूर शहरामध्ये जे काही निधी वाटप केलं त्यात काही निकृष्ट दर्जाची कामं झालेली आहेत, त्याचा पाठपुरावा करून ते संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करा किंवा त्याचं रिटेंडरिंग करून त्याच्याकडून चांगलं काम करून घ्या, ह्या पद्धतीचं काम आम्ही आत्ता सध्या करत आहोत. आमचं दुर्दैव आहे की शिंदे साहेबांनी एवढ्या सढळ हाताने निधी दिलेला त्याचा गैरवापर करून जर निकृष्ट दर्जाची कामं होत असतील तर सामान्यांना विकासापासून दूर ठेवण्याचा जर कुणाचा षडयंत्र असेल, त्याच्यामध्ये मग नगरपालिकेचे अधिकारी असतील किंवा स्थानिक कुठल्या पक्षाचे पदाधिकारी असतील, त्यांना ब्रेक लावण्याचं काम आम्ही शिवसेना युवासेना माध्यमातून करून चांगलं उत्कृष्ट दर्जाचं काम करून घेण्याचा प्रयत्न करू.
कारण की पावसाळा आता कुठंतरी सुरुवात झाली आणि पावसाळ्याची नुसती सुरुवात होत असताना सुद्धा अनेक ठिकाणी पंढरपूर शहरातील अनेक झोपडपट्टीमध्ये पाण्याचा शिरकाव होतोय, नाले वगैरे तुंबतात, काय वाटतं?
त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करत आहे, परंतु काय काही ठेकेदारांना नगरपालिकेचे अधिकारीच पाठीशी घालतायत, त्याच्यामुळे ठेकेदाराचा मुजोरपणा वाढलेला आहे. तो मुजोरपणा आम्ही आमच्या शिवसेना स्टाईलने येत्या काही दिवसामध्ये मोडून काढू.
मागील महायुतीचे घटक पक्ष म्हणून असणारे पांडुरंग परिवार किंवा परिचारक हे यांच्याकडे 35 वर्षापासून सत्ता आहे, तरी देखील पंढरपूर शहरामध्ये झोपडपट्टीतील हा प्रश्न पाण्याचा सारखा म्हणजे उद्भवतो, काय वाटतं याबद्दल?
वरचेवर झोपडपट्टीची व्याप्ती वाढत चाललेली आहे. तिथे जेवढ्या सुविधा पुरवल्या जातील त्याच्यापेक्षा तिथले रहिवासी लोकसंख्या वाढल्याने ह्या गोष्टींचा अभाव आपल्याला दिसून येत आहे. इतके वर्ष ज्यांची सत्ता होती त्यांनी त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही ठिकाणी आपले आपले कार्यकर्ते जगवण्यासाठी अशा निकृष्ट दर्जाच्या कामाला दुर्लक्षित करून परत त्यांच्याच पाठीशी उभा राहण्याचं स्थानिक नेत्यांचं मानसिकता दिसते.
पंढरपूर शहरातील जिजामाता उद्यान असेल किंवा पद्मावती बाग असेल, या बागेसाठी सुद्धा विद्यमान आमदारांच्या शिलेदारांकडून बोलण्यात आले की हा निधी आम्ही आणलेला आहे. आमदार साहेबांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास हजारो कोटीची विकास कामं चालू आहेत. तुम्ही देखील एक महायुतीचे घटक पक्ष आहात, काय सांगू शकता?
शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना हा निधी दिलेला आहे आणि अर्थातच जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्या फंडातूनच तो निधी येणार आहे. म्हणजे तो शिंदे साहेबांनी दिला म्हणून आम्ही म्हणायचं का की शिंदे साहेबांनी दिला? तो सामान्य जनतेसाठी शिंदे साहेबांनी दिलेला निधी आहे आणि सामान्य जनतेच्या कुठेतरी उपयोगात येण्यासाठी समाधान दादांनी त्याचे प्रयत्न केलेले आहेत. परंतु ते काम चालू असताना वर्षभर त्या कामाकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन केलं. सन्माननीय मंत्री महोदय भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली ते परत काम उत्कृष्ट दर्जाचं आणि लवकरात लवकर सामान्यांसाठी कसं उपलब्ध होईल याचा प्रयत्न करून आता ते पूर्णत्वास आल्यानंतर जर कोणी म्हणत असेल की आम्ही निधी आणला आणि काम झालं, मग तुम्ही वर्षभर कुठे गेलता, वर्षभर झोपला होता का? त्याची मुदत संपूनही ठेकेदार ते काम पूर्ण करत नव्हता आणि आम्ही आंदोलन केल्यानंतर 2.5 महिन्यात ते काम पूर्णत्वास आलंय. आणि आता इथून पुढच्या काळामध्ये पण असे रखडलेले कुठं कामं असतील त्याचा पाठपुरावा करून वेळेच्या आत पूर्ण करून घेण्याची शिवसेना आणि युवासेनेची जबाबदारी आहे.
आवताडेच्या शिलेदाराकडून असं देखील बोलण्यात आलेलं आहे की पंढरपूर शहरात शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी असे काही प्रकारचे वक्तव्य केले जातात, काय वाटतं?
हे बालिशपणाचं वक्तव्य आहे. जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करणारे माणसं जे असतात ते कायम कुठंतरी कुठल्या नेत्या मागे पळत असतात. आम्ही आंदोलन करून सक्षमपणे काम चालू करून त्याच्यातून जनतेच्या विकासाचा निधी विकासालाच वापरला जावा म्हणून प्रयत्न करणारी आमची संघटना आहे. सन्माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना अशा बारीक सारीक गोष्टींकडे आम्ही दुर्लक्ष करतो, कारण की आमचं काम ही जनतेसाठी आहे, कुठल्या नेत्याच्या मागं पळण्यासाठी नाही. त्यामुळे जिवंत आहे का नाही हे येणाऱ्या उद्यानाच्या ह्याच्यावरून किंवा पुढच्या आम्ही भविष्य काळातल्या आंदोलनात तुम्हाला दिसेल.
आणि येणाऱ्या काळात तुम्ही सर्व ताकदीने नगरपालिका लढवणार आहात?
सर्व ताकदीनं युती झाली, युतीतनं नसेल तर आम्ही आमचं स्वतंत्रपणे आमच्या ताकदीवर लढण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू.